नमस्कार मित्रांनो, मी उदय लाड पुन्हा एकदा स्वागत करतो आपल्या सर्वांचा आवडत्या युट्यूब चॅनल शेती मित्रवर. व्हिडिओ पाहणाऱ्या प्रत्येक शेतकरी मित्राचे आजच्या व्हिडिओमध्ये मनापासून खूप खूप स्वागत. मित्रांनो, थंबनेल पाहितलं, टायटल वाचलं. होय मित्रांनो, सामान्य सोयाबीन उत्पादक कास्तकार बांधवांसाठी सर्वात महत्वाची अपडेट की आता या तीन कारणांमुळे देशांतर्गत बाजारात सोयाबीनचा बाजारभाव शंभर टक्के होणार आहे पाच हजार पार. होय मित्रांनो, ही सध्याच्या कंडिशनची सर्वात महत्वाची अपडेट आहे की आता या तीन कारणांमुळे देशांतर्गत बाजारात सोयाबीनचा बाजारभाव शंभर टक्के होणार आहे पाच हजार पार. पण ती तीन कारण कोणती की ज्या तीन कारणांमुळे आता देशांतर्गत बाजारात सोयाबीनचा बाजारभाव शंभर टक्के होणार आहे पाच हजार पार? हा तुमच्या मनातील सर्वात महत्वाचा सवाल आहे. हा माझ्या मनातील सर्वात महत्वाचा सवाल आहे. आज भारत वर्षातील सामान्य सोयाबीन उत्पादक कास्तकार बांधव या ठिकाणी विचारत आहे की आखिर अशी ती तीन कोणती कारणं आहेत की ज्यामुळे आता देशांतर्गत बाजारात सोयाबीनचा बाजारभाव होणार आहे पाच हजार पार. जर तुम्हालाही सोयाबीनचा बाजारभाव पाच हजार प्राप्त करायचा असेल तर हा व्हिडिओ सुरुवातीपासून शेवटपर्यंत पहा, ज्यामुळे तुम्हाला पाच हजार रुपये सोयाबीनचा बाजारभाव मिळण्याचा मार्ग या ठिकाणी होईल शंभर टक्के मोकळा. सध्याच्या कंडिशनला बघितलं तर देशांतर्गत बाजारात सोयाबीनचा बाजारभाव चार हजार पाचशे ते चार हजार सातशेच्या दरम्यान दिसत आहे. पण सोयाबीनचा हाच बाजारभाव मित्रांनो आपल्याला जानेवारी महिन्यात पाच हजार होताना दिसणार आहे. पण जानेवारी महिन्यात सोयाबीनचा बाजारभाव पाच हजार होण्यामागची कारणे कोणती? तर ही तीन कारणे मी शोधून आणली आहेत मित्रांनो. या तीन कारणांमुळे आता जानेवारी महिन्यात सोयाबीनचा बाजारभाव होणार आहे पाच हजार पार. यापैकी पहिलं कारण म्हणजे मित्रांनो ब्राझील. होय मित्रांनो, ब्राझील मध्ये जे बायोडिझेलचा वापर बारा टक्के होत होता तो बारा टक्के वापर आता वाढून चौदा टक्के करण्यात आला आहे. आणि तुम्हाला माहिती असायला हवं की ब्राझील मध्ये जेवढं बायोडिझेल वापरल्या जाते त्याच्या सत्तर टक्के सोयाबीनचाच वापर त्या ठिकाणी केला जातो.
म्हणून मित्रांनो ब्राझीलमध्ये सोयाबीनची मागणी जानेवारी महिन्यापासून वाढणार आहे आणि हे पहिलं महत्वाचं कारण आहे की जानेवारी महिन्यात देशांतर्गत बाजारात सोयाबीनचा बाजारभाव होणार आहे पाच हजार पार. त्यानंतर दुसऱ्या कारणाचा विचार केला तर पंधरा तारीख भारत वर्षामध्ये म्हणजे आपल्या देशामध्ये दरवर्षी पंधरा तारखेपासून सोयाबीनची विक्री ही घटत जाते. यामुळे मागणी आणि पुरवठ्यात तफावत निर्माण होत असते आणि या असणाऱ्या महत्वाच्या घडामोडीचा परिणाम पंधरा तारखेपर्यंत आपल्याला दिसणार नाही, पण पंधरा तारखेनंतर शंभर टक्के दिसणार. यामुळे सोयाबीनच्या बाजारभावात तेजी येऊन पंधरा तारखेनंतर जर सोयाबीनचा बाजारभाव पाच हजार पार होताना दिसला तर काही आश्चर्य वाटेल नको, असं या ठिकाणी जाणकारांचं स्पष्ट मत आहे. आणि तिसरं कारण म्हणजे काय की देशात आणि विदेशात सोयाबीनचा बाजारभाव फार कमी आहे, इथून सोयाबीनच्या बाजारभावात घट येऊ शकत नाही, म्हणून सोयाबीनच्या बाजारभावात तुम्हाला रिकव्हरी दिसणार आहे. ही रिकव्हरी पंधरा तारखेनंतर असणारे, नवीन फंड येणारे, म्हणून मित्रांनो सोयाबीनचा बाजारभाव पंधरा तारखेनंतर पाच हजार होणार आहे. म्हणून सामान्य कास्तकार बांधवासाठी आनंदाची वार्ता, ब्राझीलमध्ये वाढणारा सोयाबीनचा वापर सोबतच पंधरा तारखेनंतर देशामध्ये घटणारी सोयाबीनची विक्री आणि खालच्या स्तरावरून मिळणारा सोयाबीनच्या बाजारभावाला आधार, या तीन कारणांमुळे आता देशांतर्गत बाजारात पंधरा तारखेनंतर कधीही सोयाबीनचा बाजारभाव या ठिकाणी होऊ शकतो पाच हजार पार. म्हणून विक्रीचा विचार करत असाल तर एक गोष्ट लक्षात ठेवा, चार हजार आठशेच्या वर भाव भेटला की तिथं पंचवीस टक्के विकायचं, पाच हजाराला पन्नास टक्के विकायचं आणि त्याच्यानंतर राहिलेलं पंचवीस टक्के आपल्या गरजेनुसार विकायचं. टप्प्याटप्प्यात सोयाबीन विक्री केली तरच यावर्षी होईल आपला फायदा. अधिक माहिती प्राप्त करण्यासाठी पाहत रहा आवडतं यूट्यूब चॅनल शेतीमित्र. आवडला असणार हा व्हिडिओ तात्काळ लाईक करा, सामान्य कास्तकार बांधवांपर्यंत पाठवण्यासाठी नक्की शेअर करा. यूट्यूबवर व्हिडिओ पाहत असाल तर जरूर चॅनलला सबस्क्राईब करून नोटिफिकेशन बेलला ऑल करा. फेसबुकवर पाहत असाल तर फेसबुक पेज शेतीमित्र उदय लाड याला लाईक आणि फॉलो करा. तर मित्रांनो अशाच एका नवीन व्हिडिओसह मी आपला मित्र उदय लाड आपल्या सर्वांच्या आवडत्या यूट्यूब चॅनल शेतीमित्रवर मिळत राहील. तोपर्यंत माझ्या प्रत्येक शेतकरी मित्राचे आणि कास्तकार बांधवाच्या आजच्या व्हिडिओमध्ये मनापासून खूप खूप आभार.